नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट updates घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संदर्भातील सर्व अपडेट्ससुद्धा घेत असतो. यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आजचा अपडेट असून यामधील महत्त्वपूर्ण माहिती ही तुम्हाला पुढील अभ्यासाचं नियोजन करण्याकरिता अत्यंत उपयुक्त आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्राधान्यक्रम भरण्याकरिता मे महिना उजाडणार आहे याची शक्यता तर आपण अगोदरही वर्तवली होती, परंतु हे आता सत्यात उतरताना दिसत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातील सगळ्यात महत्त्वाच्या अडचणी म्हणजेच न्यायालयीन प्रकरणे यामध्ये 6 ते 7 याचिका या प्रलंबित स्वरूपाच्या आहेत, अशी माहिती शिक्षण आयुक्त यांनी दिलेली आहे. यावरून तुम्ही समजून घेऊ शकता या माहितीमध्ये किती तथ्य आहे ते. आणि यामध्ये महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे या याचिका जोपर्यंत निकाली लागत नाही तोपर्यंत पसंतीक्रम देण्याकरिताचा जो कालावधी आहे तो चालू करून देता येऊ शकत नाही. मी तुम्हाला कालसुद्धा म्हटलेलं होतं की पसंतीक्रम जर नोंदवायचा असेल तर यामध्ये समजा 20% आरक्षण हा मुद्दा जो काढून टाकण्यात आलेला होता तो जर लागू झाला तर त्यानुसार जागांची विभागणी बदलते. त्याचबरोबर B.Ed करिता समजा प्रायमरी पदांकरिता म्हणजेच प्राथमिक पदाकरिता सुद्धा त्यांना अप्लाय करता येत म्हणजे येतं, परंतु ब्रिज कोर्स कंप्लीट पाहिजे किंवा D.Ed complete पाहिजे असं अट घालण्यात आलेली आहे. ही जर अट बदलली तर त्यासाठी सुद्धा जे जागेचं डिस्ट्रीब्युशन बदलणार नाही, परंतु त्यांना दिसणारे जे B.Ed उमेदवार आहेत त्यांना ज्या ठिकाणी पात्र ठरतील, ज्या जागा दिसणार आहेत त्या जागामध्ये निश्चितच वाढ होईल जर त्यांच्याकडून हा रिझल्ट आला तर, आणि अशा स्वरूपाचे बदल हे होणार आहेत. त्याचबरोबर जर TET 2018 जे कालचा एक निर्णय होता त्यामध्ये TET 2018ला त्यांनी संधी नाकारण्यात आलेली, परंतु अजून एक याचिका त्यांची प्रलंबित आहे, तर ही याचिकेनुसार जर काही बदल झाला तर तो पण यामध्ये ॲड केला जाईल, म्हणजेच या स्वरूपात यामध्ये बदल हा होऊ शकतो. त्यामुळे पसंतीक्रम नोंदवण्याकरिता सध्या तरी उपलब्ध कालावधी जो आहे तो करून देण्यात येणार नाही आहे. त्यानंतर इंग्रजी माध्यमाकरिता अंतरिम आदेश आलेला आहे, म्हणजे इंग्रजी माध्यम 20% आरक्षण या संदर्भातील अंतरिम आदेश आलेला आहे, परंतु कोणता आलेला आहे, कोणाच्या फेवरमध्ये आहे हे आपल्याला काही माहिती मिळाली नाही आहे. जर ती मिळाली तर ती सुद्धा आपण नक्की शेअर करूया. तर इंग्रजी माध्यमाकरिता अंतरिम आदेश आलेला आहे ही माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि यावर आपल्याला लक्ष हे केंद्रित करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पुढील माहिती पहा, 1 ते 2 आठवडे अजून या याचिका निकालीत लागण्याकरिता लागणार आहेत, ही पण माहिती महत्त्वपूर्ण आहे. यासाठी 1 ते 2 आठवडे अजून कालावधी लागणार आहे आणि सर्व याचिका एकदाच निकाली काढण्याची मागणीही करण्यात येणार आहे. आता सर्वात महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे आता तुम्ही अभ्यासाचं नियोजन किंवा अभ्यास करणं का गरजेचं आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायला हवा की जो शिक्षक भरती संदर्भातील निकाल आहेत, याचिका आहे, त्यांचा निकाल येणं या प्रक्रिया हे न्यायालयीन कार्यक्षेत्रातील आहेत त्यानंतर अजून कोणत्याही याचिका दाखल होणार नाही या स्वरूपाची कुठलीही आपल्याला हमी नाही आहे. त्याचबरोबर या ज्या नवनवीन याचिका येतील, समजा बीएडच्या विरोधात याचिका गेल्या तर अजून दुसऱ्या याचिका येतात का, परत या सगळ्या याचिकांचा निर्णय काय येईल, या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या अधांतरित गोष्टी आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारचं लॉजिक आपण लावू शकत नाही की अजून याला किती कालावधी लागेल. जरी यांनी सांगितलं की मे महिन्यापर्यंत आम्ही पसंतीक्रम देऊ, परंतु आतापर्यंत जो यांचा मागचा आपण जो म्हणजे अभ्यासक्रम त्यांचा जो त्यांची जी पद्धत आहे आतापर्यंतची जी पवित्र प्रणाली संदर्भातील मुदतवाढ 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 असं करत एक वर्ष ऑलरेडी लोटून घातलेलं आहे. एक वर्ष म्हणण्यापेक्षा 1.5 वर्ष आपण म्हणू शकतो. आता हळूहळू त्याला 2 वर्ष कंप्लीट होतील, परंतु प्रोसेस ही तिथले तिथेच ठप्प आहे अशा स्वरूपाची माहिती आपल्याला दिसून येत आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे सध्या जिल्हा परिषद पदभरतीकरिताच्या वेगवेगळ्या जागा निघालेल्या आहेत. माहिती आहे की खूप कमी जागा आहेत, परंतु ऑप्शन नाही आहे. सध्या आता कॉम्पिटिशनमध्ये उतरावंच लागणार आहे आणि या पदभरतीमध्ये तुम्हाला जिथे तुम्ही पात्र ठरताल तिथे फॉर्म तुम्ही भरा आणि त्यानुसार अभ्यासाचं नियोजन करा, जेणेकरून ही एवढ्या कालावधीमध्ये किती म्हटलं तरी मे महिना उजाडणार आहे. मे महिन्याच्या नंतर पसंतीक्रम आणि त्यानंतर जॉईनिंग वगैरे या प्रोसेस खूप लेंदी प्रोसेस आहे. सध्या शिक्षक भरतीची प्रोसेस अत्यंत लेंदी प्रोसेस आहे त्यामुळे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता की यांची एक्झाम जी आहे जिल्हा परिषद पदभरतीची, ही एक्झाम मे महिन्यामध्ये शेवटी शेवटीपर्यंत होऊन जाईल. त्याच्यानंतरचा रिझल्ट आणि त्या पुढच्या प्रक्रिया एवढ्या त्रासदायक नाहीत जेवढ्या इकडच्या त्रासदायक आहेत. तर आता बघूया, तुम्ही तुमच्या मनानुसार तयारी करू शकता नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, किंवा जर तुम्हाला तुमच्या ह्याच्यानुसार वेगळा काही मार्ग अवलंबायचा असेल, म्हणजे समजा तुम्ही स्वतः बिझनेस करू इच्छित असाल किंवा इतर काही गोष्टी, तर त्यानुसार तुम्ही खाली नक्की कमेंट करा की नेमकं आता तुम्हाला काय वाटतं की आपण नेक्स्ट स्टेप काय केलेली पाहिजे, तर त्यानुसार आपण विचार करूया, म्हणजेच आपल्याला सुद्धा लक्षात येईल की नेमकं तुम्हाला कसं हवं आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊया, ज्यामध्ये आपण रोज रात्री 8:30 ते 9 वाजता व्हॉट्सअपवर क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस घेणार आहोत, सॉरी क्वेश्चन प्रॅक्टिस घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला रोज 15 ते 20 प्रश्न हे प्रॅक्टिस करिता दिले जाणार आहेत, ज्यामध्ये फास्टेस्ट फिंगर फर्स्ट टाईप आपण प्रश्न हे देणार आहोत आणि हे प्रश्न अत्यंत उपयुक्त तुम्हाला ठरणार आहेत. कुठल्या पदभरतीकरिता, तर जिल्हा परिषद पदभरतीकरिता, ज्या आता सरळ सेवाच्या वेगवेगळ्या पदभरती होणार आहेत, यामध्ये मग तुमची पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, सरळ सेवा पदभरतीचे विविध पदे असो, जिथे तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता अशा सगळ्या घटकांचा अभ्यास करायचा आहे. अत्यंत उपयुक्त असा कोर्स आहे आणि यामध्ये जितकं जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल ते पण तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहे या स्पर्धा परीक्षेला मॅक्झिमम मार्क स्कोअर करण्याकरिता. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण रोज 15 ते 20 प्रश्न हे घेणार आहोत अगदी, आणि ह्यासाठी 15 एप्रिलपासून आपण सुरुवात करीत आहोत आणि ही सुरुवात हे आपण एकदम 30 मे पर्यंत ह्या प्रश्नांचा सराव हा घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं मी निरीक्षण केलेलं आहे की फॉर्म भरताना खूप ठिकाणी फॉर्म भरतील, परंतु अभ्यास करायच्या वेळेस अभ्यासाचं कुठलंही प्रॉपर नियोजन नसणार आहे. त्यानंतर सरावसुद्धा नाही आहे आणि फक्त रीडिंग करून जर पेपर पास होऊ किंवा पेपरमध्ये आपण क्वालिफाय होऊ असं जर स्वप्न पाहत असाल तर खूपच अवघड आहे. कारण ऑलरेडी तुम्ही समजून घेऊ शकता 1 ते 2 जागा प्रत्येक ठिकाणी आहेत. याचा अर्थ असाही नाही की तुम्ही एकदम नकारात्मक जा, परंतु रोज तुम्ही थोडी थोडी प्रॅक्टिस केली. आपण 15 ते 20 प्रश्न यामुळेच घेतो की आपल्याला एकदम बर्डन घ्यायचं नाहीये, तर रोज थोडी थोडी प्रॅक्टिस जर तुम्ही ठेवली, हे जवळपास 1.5 महिने हा कोर्स चालणार आहे. यामध्ये तुमचे नाही म्हटलं तरी 20 प्रश्न रोजचे जर आपण म्हटलं तर 45ने तुम्ही जर गुणलं म्हणजे 45 दिवसाचा हा कोर्स आहे, जवळपास तुमचे 900 प्रश्नांचा सराव होणार आहे. त्याचबरोबर फास्टमध्ये प्रश्न सोडवण्याचा वेळेचं नियोजन होईल. ज्या महिला घरी राहतात त्यांना सुद्धा अभ्यास करण्याकरिता मदत होईल. स्वतःच्या स्वयं अध्ययनावर डायरेक्टली प्रश्न सोडवण्याचा सुद्धा सराव होईल आणि लाईव्हली प्रश्न मला सुद्धा तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला सुद्धा विचारू शकाल या व्हॉट्सअप कोर्सला ॲडमिशन घेतल्यानंतर. आणि तुम्ही माझ्याशी कनेक्टेड असल्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन जे अपडेटेड आहे, जे आपल्याला यूट्यूबला अपलोड करायला सुद्धा वेळ लागतो, कारण व्हिडिओ बनवायला एक प्रॉपर शेड्यूल पाहिजे, प्रॉपर शांतता पाहिजे वातावरणामध्ये वगैरे गोष्टी, त्यानंतर इंटरनेट कनेक्टिव्हिटी वगैरे या सगळ्या गोष्टी येतात. तर तुम्ही समजून घेऊ शकता. यामधून अपडेट राहण्याकरिता अत्यंत उपयुक्त असा कोर्स राहील, ज्यामध्ये तुमच्या सर्व गोष्टींचा सराव म्हणजे 15 ते 20 प्रश्नांचा डेली सराव करण्याचा आपण तयारी करूया. तर याबरोबरच तुमच्या इतर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. त्याचबरोबर तुम्हाला या कोर्सला जर ॲडमिशन घ्यायचा असेल तर तो सुद्धा कमेंट करा, त्यानुसार तुम्हाला त्याचे पुढील डिटेल्स हे.